अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे 21 सप्टेंबर 2025. उद्या आहे अमावस्या, सर्व पितृ अमावस्या. सर्व पितृ अमावस्या उद्या आहे, म्हणजे आता पितृपक्ष संपत आला. उद्याचा शेवटचा दिवस आहे. उद्याचा जो काय अंतिम दिवस आहे तो पितरांसाठी आहे, कारण आपण जे का 15 दिवस पितरांची सेवा केलेली आहे, पितरांना जेव घातलेला आहे. पण ज्यांना तिथी माहिती नाही आहे, पितरांची तिथी माहिती नाही आहे की त्यांचे पित्र कोणत्या तिथीला गेलेले आहेत, किंवा ज्यांचे पित्र अजून काही कारणास्तव जेव घातले नाही आहे, किंवा ज्यांनी सर्व पितृ अमावस्याला तुमचे पित्र नक्की जेव घाला, कारण हा शेवटचा दिवस आहे. नंतर पित्र ते त्यांच्या मार्गस्थ होतात आणि आपल्यासोबत नंतर ते राहत नाही, कारण हे 15 दिवस हे जे काही पण पितृंचा पक्ष सुरू होता ते तेव्हा आपल्यासोबत राहत होते, पण आता ते त्यांच्या मार्गस्थ होतात. पण ज्यांच्या पिढीने त्यांच्या पितरांसाठी जे काही केलेलं असतं त्यांचा आत्मा जर शांत झालेला असेल तरच ते मार्गस्थ होतात, नाही अन्यथा नाहीतर मग ज्यांचा आत्मा शांत झालेला नाही आहे, ज्यांच्या पितरांचा आत्मा शांत झालेला नाही आहे, असे पितरांचा जो काय असतो तो दोष आपल्याला लागत असतो. मग ते आपल्याला आशीर्वाद देऊन जात नाही, कारण त्यांचा आत्मा जो असतो शांत झालेला नसतो. तो आत्मा त्यांचा आत्म्याचा जो काही टळटळत असतो तो आपल्याला लागत असतो आणि मग याने प्रखर पितृदोष आपल्याला निर्माण होत असतो. म्हणून मग असा दोष आपल्याला लागू नये त्यासाठी उद्याचा दिवस शेवटचा दिवस आहे. जितकं पितरांसाठी तुम्हाला करता येईल तितकं तुम्ही करा. आपण सेवा पितरांसाठी करू शकतो. ज्यांनी पित्र जेवू नाही घातले त्यांनी उद्याच्या दिवस पित्र तुम्ही जेवू घालू शकता. तर उद्या सर्व पितृ अमावस्या आहे, पितरांचा शेवटचा दिवस. तर काय करायचं आहे, उपाय सेवा काय करायची आहे उद्याच्या दिवस, उद्याचा दिवस का होईना पितरांसाठी तुम्ही द्या. तर उद्या सर्वप्रथम उठल्यावर आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आपल्या पितरांच्या नावी. सूर्याला अर्घ्य द्या काळे तेल टाकून पाण्यामध्ये. त्याच्यानंतर पितृस्तुती वाचायची, पितृस्तोत्र वाचायचं, दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आणि तिथे ती सेवा बसून तुम्हाला करायची आहे. देवपूजा करायच्या अगोदर तुम्हाला ही सेवा करायची आहे, कारण देवांच्या अगोदर पितरांचा मान असतो, त्याच्यामुळं अगोदर ह्या सेवा करायच्या. त्याच्यानंतर आपली देवपूजा करायची, देवघर वगैरे स्वच्छ करायचं, कारण उद्या अमावस्या आहे, नंतर मग नवरात्राला सुरुवात होत आहे, त्याच्यामुळे आपले घर पण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. तर घर स्वच्छ करायचं, देवघर स्वच्छ करायचं, देवांना स्वच्छ करायचं, देवांचे वस्त्र वगैरे चेंज करायचे. त्याच्यानंतर तुमचे पितर तुम्हाला जेव तुम्हाला घातले नसतील तर उद्याच्या दिवस तुम्हाला काय करायचं आहे, एक आळणी भात शिजवायचा आहे.
त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे आणि तो गॅलरी टेरेसवर असं कुठंतरी ठेवून द्यायचा आहे, जिथं पशुपक्षी येतात इझिली ते येऊन खाऊन जातील अशा ठिकाणी तुम्हाला तो तुमच्या पित्रांच्या नावी तुम्हाला तो घास तुम्हाला तिथे ठेवून द्यायचा आहे, तो नैवेद्य तिथे ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जर पित्र तुमचे जेव घातल्या नसतील गेली तुमच्याकडून किंवा तुम्हाला पित्र काय कारणास्तव तुम्हाला पित्र घालता नाही आले तर तुमच्याकडून सर्व पित्रे अमावस्येला तर हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या पित्रांना शांतता मिळते. तुम्ही पित्र कुठे ना कुठे तुमचे जेव घातल्या जातात तुमच्याकडून, पित्रांसाठी काहीतरी केल्या जातं तुमच्याकडून. मग पित्र जर आपल्याला बघतात तुम्ही त्यांच्यासाठी काय करतात, मग तुम्ही जर ह्या ज्या काही गोष्टी तुम्ही तुमच्या पित्रांच्या नावी केल्या, पित्रांसाठी केल्या तर पित्र खुश होतात, भरभरून आशीर्वाद देऊन जातात आपल्याला ते. त्याच्यामुळे उद्याच्या दिवस हे सगळे उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यानंतर पित्र जेव घातले असले तरीही हे उपाय तुम्हाला करायचे आहे, कारण हा शेवटचा दिवस आहे. नंतर मग आपण पित्रांसाठी काय करतो, मग आपण करतच नाही काही, किती काही झालं तरी आपल्याकडून काहीच होत नाही, आपण म्हणलो, आपण जरी ठरवलं तरी होत नाही. त्याच्यानंतर श्रीमद संस्कृत भागवताचं पारायण तुम्हाला जर एवढ्या 15 दिवसात एकही पारायण तुमच्याकडून नसे झालं, कमीत कमी उद्याच्या दिवस का होईना करा, कारण ह्या पारायणामध्ये इतकी ताकद असते, कितीही प्रखर पितृदोष तुमच्या घरामध्ये असू द्या, पिढ्यानपिढ्या तुमच्या घरामध्ये पितृदोष असू द्या, तो सर्व काही ह्या पारायणाने निघून जातो. आपले पितरांचे काही ऋण असतात ते सर्व आपले फिटल्या जातात या पारायणानं. पितरांना गती मिळते, पितरांना मोक्ष मिळतो, पितरांना शांतता मिळत असते, मग त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर तुम्हाला त्याचं पारायण पण उद्या नक्की करायचं आहे. त्याच्यानंतर पितरांच्या नावी दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे कणकेचा. आळणी कणिक तुम्हाला कणिक घ्यायची आहे, ज्याच्यात मीठ वगैरे टाकायचं नाही आहे. त्याचा दिवा तयार करायचा, चार मुखी दिवा तयार करायचा. त्याच्यानंतर त्याच्यात वाती टाकायच्या, तेल टाकायचं, त्याच्यात थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि दक्षिण दिशेला तो लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये कुणीकडे दक्षिण दिशा आहे त्या दिशेला तो लावायचा आहे. खाली थोडंसं काहीतरी आसन त्या दिव्याला करायचं. त्या खाली भोईला म्हणजे जमिनीवर दिवा ठेवायचा नाही आहे. अक्षता टाका, फुलं टाका, एखादा पाट ठेवा, एखादी डिश ठेवा, त्याच्यावर तो दिवा ठेवा. तो दिवा लावते वेळेस पितरांचं स्मरण करायचं, पितरांचं ध्यान करायचं आणि तो दिवा तिथे दक्षिण दिशेला तुम्हाला लावून द्यायचा आहे पितरांच्या नावे. हा सुद्धा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. तर हे काही सर्व जे काही उपाय आहेत किंवा सेवा आहेत, पितरांना जेव घालणं आहे, तो उद्याच्या दिवस तुम्हाला करायचा आहे. सर्वांनी करा, कारण पित्र हे सर्वांना असतात, कोणीच बिना पित्राचं नसतं. त्याच्यामुळं पितृदोष आपल्या घरामध्ये लागू नये, पितरांचा काही टळटळाट आपल्याला लागू नये, पित्र भरभरून आशीर्वाद आपल्याला देऊन जावे, यासाठी सर्व उद्या तुम्हाला उपाय करायचे आहेत. तर सर्वांनी नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.